नमस्कार, माझं नाव गौरव लक्ष्मण कुलकर्णी. सर्वप्रथम हा मंच उपलब्ध करून दिल्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो. मी राहायला प्रॉपर पुण्याचा आहे आणि माझ्या कवितेचं नाव आहे मलाही वाटतं कधी कधी. वाटतं कधी कधी त्या एकट्या मनाला कुणाची तरी साथ हवी. वाटतं कधी कधी त्या एकट्या मनाला कुणाची साथ हवी. त्या रडणाऱ्या डोळ्यांना कुणीतरी आपल्या हातांनी पुसावं. त्या रडणाऱ्या डोळ्यांना कुणीतरी आपल्या हाताने पुसावं. त्या पहाटेच्या स्वप्नांना खऱ्या आयुष्याची साथ द्यावी. त्या पहाटेच्या स्वप्नांना खऱ्या आयुष्याची साथ द्यावी. त्या हरवलेल्या आठवणींना एकदा तरी हाक मारावी. त्या हरवलेल्या आठवणींना एकदा तरी हाक मारावी. त्या गुंतलेल्या आयुष्याला कधीतरी गुंत्यातून सोडवावं. त्या गुंतलेल्या आयुष्याला कधीतरी गुंत्यातून सोडवावं. त्या स्वप्नातल्या मोडलेल्या घराला एकदा तरी प्रेमानं बांधावं. त्या स्वप्नातनं मोडलेल्या घराला एकदा तरी प्रेमाने बांधावं. त्या घरातल्या अबोल भिंतीशी कधीतरी एकटेपणात बोलावं. त्या घरातल्या अबोल भिंतीशी कधीतरी एकटेपणात बोलावं. मलाही वाटतं या एकटेपणात कधी कधी एकटेच कोपऱ्यात बसून थोडंसं रडावं. मलाही वाटतं ह्या एकटेपणात कधी कधी एकटेच कोपऱ्यात बसून थोडंसं रडावं. धन्यवाद. कविता आवडल्यास like, share, comment and subscribe करायला विसरू नका.